जुन्नर तालुक्यामध्ये आधुनिक सोयीसुविधा असलेलं हॉस्पिटल म्हणजे आळेफाटा येथील युनिक हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये नम्र स्टाफ, उच्च शिक्षित वैद्यकीय अधिकारी, त्याचबरोबर या ठिकाणी आलेल्या प्रत्येक रुग्णावर योग्य पद्धतीनं निदान करून उपचार होतात. विशेष म्हणजे या ठिकाणी आलेला रुग्ण नुसताच बरा होऊन जातो असं नाही, तर तो प्रसन्न होऊन जातो आणि म्हणतो, डॉक्टर खरंच तुम्ही आमच्यासाठी देवदूत आहात. ग्रामीण भागामध्ये अद्ययावत सुविधा असलेलं युनिक हॉस्पिटल रुग्णांसाठी खरोखरच वरदान ठरत आहे. जुन्नर तालुक्याच्या आळेफाटा या ठिकाणी असलेलं हे युनिक हॉस्पिटल सर्वसामान्य गोरगरीब गरजूंना खऱ्या अर्थाने वरदान ठरत आहे. Bureau report, Vighnahar Times, Alephata.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश डेरे. आळेफाटा या युनिक हॉस्पिटल या ठिकाणी मी गेल्या दोन वर्षापासून न्यूरोसर्जरीची प्रॅक्टिस करतो. न्यूरोसर्जरी म्हणजे ब्रेन आणि स्पाईनच्या सर्जरी गेल्या दोन तीन वर्षापासून मी या ठिकाणी करतो. अ, सामान्य जनतेमध्ये मणक्याच्या आजार आणि मणक्याच्या ऑप मणक्याचे ऑपरेशन याबद्दल खूपच भीती आहे, परंतु आजकाल अ, नवीन नवीन टेक्निक्स आणि नवीन इन्स्ट्रुमेंट याच्यामुळे मणक्याच्या सर्जरीज ह्या खूपच सक्सेस सक्सेस रेट जो आहे खूप वाढला आहे. त्याचाच एक प्रकार म्हणजे आम्ही तीन वर्ष तीन दिवसापूर्वी एक एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी म्हणजे मणक्याचं दुर्बिणीतून ऑपरेशन, ही सर्जरी एक अ, स- अ, साठ वर्षाच्या पेशंटमध्ये केली आणि ती दुसऱ्या दिवशीच पेशंट व्यवस्थित त्यांनी चालायला लागलं आणि त्याचा अ, त्रास जो होता तो ऑलमोस्ट पूर्णपणे म्हणजे शंभर टक्के त्याला पूर्णपणे आराम पडला. परंतु ह्या प्रत्येक मणक्याच्या सर्जरी ह्या सारख्या नसतात. त्यातले काही पन्नास टक्के जे आजार असतात ते आपण दुर्बिणीतून करू शकतो, पन्नास टक्के आजारांना ओपन सर्जरी करावी लागते. तर ह्या एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी आपण ह्या जुन्नर तालुक्यामध्ये फर्स्ट टाईम करतोय आणि ह्या सक्सेसफुली आपण अ, चा- चालू केलेल्या आहेत. अ, पुढेच ह्या युनिक हॉस्पिटलमध्ये आपण ह्या सर्जरी अजून नवीन आणि अजी अ, अजून सक्सेसफुली करायचा प्रयत्न करणार आहे. तरी ह्या ट्रीटमेंट पद्धतीबद्दल अ, सगळ्यांना जाणीव व्हावी म्हणून आम्ही हा अ, जागृत जनजागृती करत आहोत आणि याचा लाभ सर्व अ, आपले पेशंट, मणक्याचे जे पेशंट आहेत त्यांनी घ्यावा ही आम्ही विनंती करतो. आता, अ, या ठिकाणी ॲक्सिडंट, मणक्याच्या, मेंदूच्या, तसेच निओनेटल म्हणजे न- नवीन अ, बालकांसाठी जे लागणाऱ्या सर्जरीज, त्या नेत्ररोग विभाग असे विभाग या ठिकाणी चालू केलेले आहेत. तरी सर्व पेशंटनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
दोन हजार एकोणीसमध्ये ऑपरेशन झालं. चार वर्ष चांगलं वाटलं. चार वर्षाच्या नंतर हळूहळू जरा त्रास व्हायला लागला. नंतर मग थोडं थोडं करून जास्तच व्हायला लागला आणि या वर्षात तर खूपच झाला. आणि
काय त्रास होतो?
पहिला हा दुखत होता पाय, उजवा पाय दुखत होता, तो राहायला दुखायचा आणि मग हा दुखायला लागला. हा पार राहिला एकदम आणि हा दुखायला लागला तर काय विचारूच नका. अशी रडत होते मी पंधरा दिवस अशी.
युनिक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट कधी झाला?
क- इथे इथे कधी ग? बुधवारी ना, बुधवारी.
माझं ऑपरेशन केलं?
हो, सरांनी बघितले ते एम आर I केलेलं, ते बोलले की ऑपरेशनच करावं लागेल.
मग आता बरं वाटतंय?
हा हा.
काय डॉक्टरांबद्दलच्या काय भावना?
खूप <laughs> खूप भावना, देव मानतो आम्ही. मी तर देव मानेल त्यांना, कारण माझा त्रास माझ्या घरातल्या माणसांनी बघितलाय. अशी माशासारखी तडफडत होते मी अशी, एवढा त्रास, खूप त्रास, पंधरा दिवस खूप त्रास झाला.
मला हाताचा त्रास होता.
बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव तुमचं?
चिंचवडे बबन भाऊ.
गाव कुठलं?
साळवाडे.
काय होत होतं?
मला थोडं पॅरलेसचा प्रकार होता.
बर.
मी परवा ॲडमिट झालो. सरांनी ट्रीटमेंट चालू केली काल.
बर.
आत्तापर्यंत सर्वसाधारण तीस चाळीस टक्के मला फरक आहे. माझा हात हा वरती जात नव्हता, आता हात पूर्णतः वरती जातो. फक्त मला ह्या पंजापासून खालचा हा एवढा प्रॉब्लेम राहिलेला आहे माझा. हा बहुधा म्हणजे सरांनी हो, सुधारणा आहे.
सुधारणा आहे. काय तर तुम्हाला इथे चांगला एवढा गुण आलाय.
होय होय.
डॉक्टरांबद्दल काय सांगाल?
एकदम नंबर एक. आणि गावाले आहेत आमच्या, त्याच्यामुळं आम्हाला अभिमान आहे. आम्ही पहिल्या सुरुवातीला थोडंसं चुकायला लागलो होतो, पण परत बरोबर जागेवर आलो आम्ही.
कुठले डॉक्टर तुमच्या गावाले?
अं, आमचे डेरे साहेब.
तुमच्या गावाले?
होय.
तुमचं गाव?
बोरे साळवाडी.
अच्छा, ठीक आहे, ठीक.
हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.